नमस्कार. डुगू महाराज काय म्हणतात? डुगू हो ग, काय झालं बाबा? काय झालं? कुंभार काय म्हणताय? नमस्कार.
नमस्कार. मी म्हटलं सगळ्यांना तेलाची बाटली तेवढी तेल तिथे लावाय डोक्याला.
काय? तेल संपलं का तुझ्याकडचं?
संपलं.
बर, कुठलं तेल पाहिजे इकडे?
खोबरं,
कुठलं तेल पाहिजे तुला?
खोबरं तेलाची बाटली.
खोबऱ्याच्या तेलाची बाटली, साबण वगैरे काय अजून?
हा, साबण त्या नवीन बायाला एक साबण लागतो आणि त्या पाजर करणीला एक साबण द्या.
बर बर, काय काय पाहिजे तुला आता?
मला आहेत अजून साबण,
कपड्याचे साबण,
फक्त कपड्याचे साबण आणि खोबरं तेलाची बाटली.
खोबऱ्याच्या तेलाची बाटली
बाटली अंगाचे साबण आहेत बघ.
आहेत का?
हा, सगळ्यांना डबल डबल टिबल दिलेत, पण आता कपड्याचं नाही म्हणून म्हटलं तेव्हा नवीन एक बायला द्यायचा आणि त्या पाजर करणीला द्यायचा.
बर बर बर, द्या द्या. तर ही इकडची बॉस आहे कुंभार मॅडम तुमची. आणि कुंभार मॅडमचं काम बैजवार असतं, एकदम परफेक्ट, सगळ्यांकडे लक्ष ठेवणं. काय
सकाळच्या पारी मला ना गोंधळ केला, लय अवघड वाटले.
काय गोंधळ झाला, अवघड वाटायला तुला?
लय लय गोंधळ करतो तेच नाही म्हणत त्यांना दमच नाही.
अगं माझी राणी,
ते औषध देते म्हटलं तरी दम धरी.
आता काय झालेलं असतं, कुंभार मॅडम आपल्या इथल्या मालकीन असल्यासारख्या आहेत, म्हणजे मालकीनच आहेत. तर काही नवीन लोक आलेली कुंभार मॅडमला मावशी मावशी करतात, तर कुंभार मॅडमला असं वाटतं किचकिच किचकिच करायला लागले. तर आणि आता काय झालेलं आहे, आपल्याकडे लोक वाढलेली आहेत,
आता इथून पाणी न्यायचं, आंघोळ्या घालायच्या, कपडे द्यायचे आणि तिथं तिथं करायचं. आज आजी लागले खावायला, म्हणजे मला औषधच नाही. मग तिथं
सगळ्याला मिळेल सगळं, बरोबर का नाही?
मग पण ते देऊच तो जम नाही त्यांना, मग शांत कसं काय करायचं?
आपण शांत करायचं. आपण कशासाठी दोघी?
मग चांगल्यासाठी
आपण दोघी कशासाठी? हा, मग चला तुम्हाला तेलाची बाटली देते.
नाही. आणि तो साबण द्या.
बर ठीक आहे, तिचं बोलणं संपणार नाहीये.
आणि हे बच्चाला आधी लेख द्यायचंय, बच्चाला आजीला नाही साबण तुम्हाला नाही.
हा, वचल आजीला पण नाही. बास का देऊ अजून?
बस झालं, बस बस बस.
बास. आता खोबऱ्याच्या तेलाची बाटली पण देते तुला.
पाहिजे खोबरं ते
हा देते. अंगाचे साबण द्यायचेत का?
अंगाचे साबण आहे मसले भरपूर आहेत माझ्या अंगाचे साबण.
बर बर बर.
नसल्यावर मागं तुमच्या कोण.
भांड्याचे आहेत का?
हा, भांड्याचे साबण नाहीत माझ्या.
भांड्याचे साबण आहेत का? भांड्याचे पण साबण दे ग वैशाली.
बस बस बस.
बास.
आता हाही बरं साबण त्यांनी काढाय अर्धा ते भांड्या साबण त्यांनी काय घेतला, धुण्याला घेतला पाजर करून तुमच्याकडं धरलं.
डोळे झाकून बघा
2 दिवसांनी बघून बघून मला सापडला नाही. तिसऱ्यांदा मी धरलं तिला बरोबर धुण्या दुधाने सापडला भांड्याचं, भांड्याचं साबण
काय सापडलं तुला. म्हणजे भांड्याचा साबण नेला धुणं धुवायला पाडळकराजीने लपून ठेवला होता.
पाजर कर लपून ठेवला
जाऊ जाऊ दे, आता काय करणार.
आणि मला एक गावन गावला बेडशीटच्या ह्याच्यात, नव्या बेडशीट इथून तुम्ही काढून दिल्यात ना, त्या पद्धती गावन गावला नवा.
हा, नवा गाऊन घावला.
हा,
असू दे. आलेत ना आता नवीन आजी.
वाचला आजीला सांगितलं, वाचला आजी म्हणजे राहू दे, तुम्हाला बहीण राहू दे म्हटलं, घाला तुम्ही.
बर,
वाचला आजीला सांगितलं घालायचं.
झालं तुझं आता.
हा जा.
तेलाच्या बाटल्या काढायच्या तुम्हाला.
तेलाच्या बाटल्या पण द्यायला लावते.
हा पाच.
हा ठीक आहे.
हा हा पाच. मी सगळ्यांना तेल लावते म्हणजे कटकट जाईल नाही माझी.
काय तुला लागलं की मागत जा आम्हाला. बरं, तुझ्या मागची कटकट आम्ही घालवतो.
आणि मग खाल्लं काम करायला नको.
<laughs> बर, कटकट आहे तिच्या माग, लोक वाढलेत
तुमच्या मागे कटकट आहे.
खाल्लं काम करायला नको.
ना,
अहो ते औषध दिवस तर दम नाही. थंब म्हटलं तरी लगेच लागत. मग कसं काय हातातलं काम सोडायचं आणि पण द्यायचं म्हटलं जमतं. खाली पाणी द्यायचं, कपडे द्यायचे, कपडे घालायचे त्यांना.
किती काम कर.
मला टिकले नसलं टिकले द्यायचे.
सगळंच करावं लागतंय तुला.
मग करावंच लागतं का नाही?
सेवा करते तू सगळ्यांची. चल बाहेर काय चाललंय बघू.
चला.
चल बाहेर. वैशालीचं काय चाललंय? ह्याला घेतलं होतं तर ही लय ओरडते, ही हात लावू देत नाही अंगाला अजिबात.
अहो ह्या तिघांची बारा बारी
तो आलाय कुठून तरी बाहेरून तो.
हा
राणी याच्या दोघांच्या बोखांडी बसली काय. हा काय असे तुम खेळत होते दोघं, बारा बारा लय करत होते तिघं.
कधी? अरे बापरे. हा ना,
पाटीगावच्या आजी म्हणते मग बारा बार म्हटलं उद्या बारा बार ती बसली बोखांडी त्यांच्या.
इथं साबण घेऊन चालल्यात. वत्सल आजी वगैरे इथंच आहे, देऊन टाक त्यांना, मी आलेच. वैशालीचं चाललेलं आहे काम. काय काय झालंय वैशाली स्वयंपाकाचं?
सगळं झालंय ताई स्वयंपाक, फक्त आता नाही कणी काही मिळून झाली ना, आता चपात्या करते, गोळे करून घेते आता आणि चपात्या करून घेते
कणिक मळते का? बर, तू तुझं काम करून घे, मी तवर बाहेरचं बघते.
हो.
कुठे गेला कुंभार आजी? दिल्या का साबण?
यांना दिला, यांना दिला, हे पाडळकर द्यायचे.
हा, पाडोकर आजीला बी देऊन टाका.
दिला
वत्सला मावशीला बी नव्हता का?
दिला.
काय चाललंय मग वत्सला मावशी? तिकडे एक बैठक बसलेली आहे, आधी तिकडं जाऊन येऊया, मग इकडं बघू. लुसू, लुसी, राकेश काय करतोय?
स्वामींचं भजन करतोय.
हा, राकेश आता राकेशच्या मामाकडे जाणार आहे.
श्री स्वामी समर्थ जय.
होय राकेश?
हा जाणार आहे.
हा, राकेशचा मामा येणार आहे. राकेश राकेशच्या मामाकडे आता जाणार आहे. आपण त्याला पाठवत आहोत. काय चाललंय मग?
बस मजा मजा.
हा, मजा.
बसले आवा आवा चांगला बसला.
मग भंडारींचं चाललंय पेपर वाचायचं. काय म्हणते पेपरातली बातमी? आले सगळ्या लाडक्या बहिणीवाला पैसे आले. मग गणपती गौरायाचा सण साजरा केला बहिणींनी म्हणायचं आता ह्या वर्षी काय? <laughs> हा काय मग मंगल मावशी?
हा ना, ती जाडी काढू उद्या.
हा करायचे, करते मी, करते करते करते.
त्याची जाडी नाही, आम्ही करतो कुमारांना, तुम्ही हात घालू ना.
नाही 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 नाही, करते की मी, कर.
मी का आम्ही कुमारला जमतो.
कामा मी कुमार.
बरं, कुंभारला काढायला. मग आणि ताईचं काय चाललंय?
आमची पण असं चालेल गोष्टी हे ते देवाच्या गोष्टी, देवाच्या.
गोष्टी, देवाच्या गोष्टी.
तर तुम्ही लावलेलं कारल्याचं वेल. होय होय, या तर मला कुमारनी दाखवलं.
कुठे आहे कारल्याचा वेल? कारल्याच वेल आलाय, पडलेले नाही का वेल?
हा कारल्याचं. होय होय.
तुला खुर्ची नाहीये का मंदा?
आहे.
हा
तिकडे पडलेलं आहे बी चांगले हेवडाले हेवडाले फुले लागले.
आलेत ना.
कारल्याची दोडक्याची पाठीमाग.
दोडक्याचं कुठे आहे इकडं? दोडक्याचं आणि कारल्याचं. हा कारल्याचं एक आलंय, पण ते कसलं कारलंय मला नाही माहिती.
गावरान कारलं असेल नाही तर हायब्रीड.
कसलं कारलंय मंगल मावशी?
गावरान किंवा हायब्रीड.
गावरान. काटे असतील, जाऊ नको, पायात चप्पल नाही तिकडं. शेतकरी बाबा काय करतायत?
हे मस्त की.
कुंड्या नवीन आजी घेतल्या बरोबरीला,
हं. लाल लाल माती.
रोप लावायचे का? हा, तर रोहननी माती आणलेली आहे. रोहन ही कुंड्या सगळ्या मी काल आणलेल्या आहेत, ह्याच्यात लावायची होती रोपं. ही रोपं सगळी खराब होऊन चाललेत. हे झाड तर माझं सुकून गेलं सगळं.
लय शेतातलं काम केलं हे आता.
कुंडी
तुमच्याकडे आल्यापासून ना शेतात.
नाही तर शेतातली कामं करायची का?
हां.
काय ते मारा बाजूला काढा. जाईल पण
हा, मारू नको त्याला, मारू नको, मारू नको, मारू नको, तिकडे लांब
ओलं आहे, ओलं आहे.
तेच
जाऊ दे, तिकडे पुढं सोड त्याला, तो पुढं सोड. हा अगं मरणार कुंभार, मेलच की गो कुंभार,
नाही बरं नाही हो, आपल्याला दुसरा असतो ना खाऊ बाबा.
निघते की पावसाळ्याचं.
कुंभारच आहे बाबा.
बस काय ते.
हा बास बास, हा बास बास.
बस काय काय
आज काय झाडं लावायचे सगळे झाडे.
हा झाडं लावायच्यात.
हा मग या काय कोबी भरली तर आज
थांबा आता एक कुंडी रिकामी ठेवा, म्हणजे ही कुंडी जी तुटलेली आहे का ही कुंडी ह्याच्यात टाकू आपण, ठेवू.
हा हा
हा बाकीच्या कुंड्यामध्ये लावू काही झाडं, तुळशीची रोपं वगैरे आले होते.
बर.
हा हे पण लावायचे आपल्याला.
सगळ्या कोणी लावायचं.
पाडोळकर आजी वगैरे कुठे गेल्या?
सगळं आले धुणं वाज घालायचं
कपडे धुतले का तिचे ती ना?
का माती टाकली कोंब्यात, हे सगळे रोप कुंड्यांनी लावायचे आणि कुंड्या आपल्या पायरी ठेवायच्या
हां हां. होय होय.
बर
व्यवस्थित.
ठेव ठेव.
टाकतो की.
माणसाला वाटलं पाहिजे खरंच चोला सगळं कुंड्या ठेवल्या व्यवस्थित झालं,
हां.
शोला
बरोबर आहे.
हिरवेगार.
हिरवेगार. तू पाणी घालती त्यांना आणि सगळं वाटुळं करती.
हे
ही एवढं पाणी घालतात का? हे तू तर वाटुळं केलंय सगळं.
थोडं पाणी करायचे रोपं लावल्यावर.
तू थोडं पाणी घालत जा कुंभार.
बर
बदा बदा अशी मगाने पाणी वतती, ती लाल माती सगळी वाहून जाते खाली.
खाली जाते बा.
खाली पाहुणं देत नाही माती, तेवढं तेवढं
खाली बी असतं ना,
हा
घालायचं.
फुटल्यामध्ये पाणी जातं खाली. हे फुटले ना तर पाणी खाली
माग वारं पाऊस आला ना त्यावेळेस ते कुंड्या खाली पडल्या आणि पडल्यावर काय झालं,
आता नाही, आता चांगली छान आले कोणत्या.
पाणी वाहून.
त्याला जपायला पाहिजे. फुलांच्या झाडांना पण लेकरासारखं जपलं पाहिजे.
हो, जपलं पाहिजे तेव्हाच येते चांगली येते.
हा तर ती झाडं येणार.
हो, नाही येत.
तुम्ही कसं बी केल्यावर कसं येणार सांग बरं मला तू.
पाणी व्यवस्थित वाचायचं.
आणि
अक्का अक्का दमली बाय.
नाही.
अक्काने पहिलं रानातली कामं केलेत म्हण. काय काय कामं केली अक्का रानातली?
खुरपणे, बांधणे, तंबाटे, कारली बांधणे, वाकून खुरपणे, त्याच्यामुळेच आता त्रास होतोय.
हा का? हा हा.
आता कमी आलाय फरक गोळ्याने जरा.
हा ना, तरी पण चालता येत नाही आका तुला.
मांडी फिंडी घालाय.
हा,
असं वजेची कामं होत नाही ती एवढी होत.
वजाचं कुठलं होणार आहे आता? एक वज झालंय तुझा अवतार. होय, बरोबर का नाही?
हे तर सगळं वजं भारी आहे.
किती बारीक झाले तू. आणि तर ताई बस करा आता. आणि तर ताई चला आल्यात हात लावू लागायला. आता हे बघूया नंतर. काय म्हणते आता आजी? काय म्हणते एक बाय?
काय नाही.
बघू इकडं. बरी आहे का?
हा बरे.
आज आजू कुंभारनी चांगला आंघोळ घातलंय. होय कुंभार, परत आंघोळ घातली ना दंदन
घातली ना, घातली ना, नाव घातली निर्माणी.
निर्म्यान न्हाऊ घातली.
आणि ताईने केस कापले, शेंडे कापले.
हा हा, मागटले बारीक बारीक ना.
हो मागायचे
ते म्हणले वा नाही ना, म्हणून म्हटलं बारकी शेंडे कापा फक्त.
शेंडे. हा,
मी म्हणलं तेल द्या कुमारी मावशी, तर नंतर देते म्हणले.
नंतर देते म्हणले का? देते, सगळं देते. तेल नाही मागायला आली होती आता. आजोबा काय माग
लावायची ह्याच्यात आता झाडं.
झाडं लावायची ना?
कशा कशाची लावायची बाबा? कशाची लावायची झाड याच्यात आपण?
कसं लावायचे आता बघा तुमच्या मनानं.
मला म्हणले काय काय झाड आणायचे मला सांगा.
आंब्याचे लावायचे असेल तर आंब्याचे आणा, नाहीतरी काय ह्याला वर्षाला फळ येतं वर्षाला.
आंब्याची कलबी आंब्याची किती
ती काय केलेली असते ती कर्म कर्म केलेली आहे मिळते ती काय नारळाची मिळते ती.
एका वर्षात आंबा यायचे मोठे मोठे.
हो
हो
तर आज हे आपण थोडंसं छोटंसं एक नाही का आपल्याकडे जे होते त्या कुंड्यामध्ये लावायचा प्रयत्न केलाय झाडं. आणि आम्हाला इकडं झाडांची खूपच आवड आहे, खरं सांगते. इकडं भरपूर झाडं आहेत मस्तपैकी आणि ह्याच झाडाच्या सावलीला सगळे आजी लोक आपले बसले जातात आणि छान वाटतं दारात झाडं वगैरे असेल तर. हाय का नाही?
हो, छान वाटत, छान.
हाय का नाही कुंभार?
हो,
हो छान वाटत.
झाड खाली गार हवा लागत.
हा ना.
पिंपळाचं झाड नसायला पाहिजे दारात फक्त, बाकी आणि शेवग्याची एक.
कशाचं झाड नसायला पाहिजे?
पिपळाचं.
पिपळाचं.
पिंपळाचं आणि शेवग्याचं झाड आपल्या दारात नाही पाहिजे.
हा दोन झाड नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
हा
नाही नाही, कुठं आहे आपल्या पिपळ?
काय म्हणा मला
शेवगा आहे आणि आता काय झाड लावते त्यांची नाही आपल्याकडे तसलं झाड पिपळाचं.
दोन आणि पिंपळाचं
दोन झाडं.
हा, नाही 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 लावायचं,
पिपळाचं बी नाही लावत का?
नाही लावत नाही दारात.
लावत नाही तर
नाही
बाकीचे सगळे लावायचं.
बाकी
पपईचा
सगळे लावायचे.
समजा झाडं लावा, पिपळाचं झाड सोडून.
सगळे झाड उंच बी लावा तुम्ही.
पण हो दादा, पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे बस.
कोण असतं पिपळाच्या झाडाखाली?
हा उंच असं.
मुंजा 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 राहते.
हा हा का?
मुंजा.
म्हणजे बस.
ते नाही लावायचं बरं आपल्याला पपईचं लावायचं,
देवास
आहे ना आमच्या घरी.
देवास आपल्या वरती
कुठलीही बाकी झाडं लावायची.
होय, पप्पा बी असलेले आहे त्याच्या.
उदबत्ती लावली तरी होतं पण.
हो येते.
हो, पपई मोठी मोठी.
असले असं केलेला आमदार हे असलेले पप्पा आहे त्याच्या.
आपल्याला जेवण प्रियंका जोशी यांनी तन्वीच्या वाढदिवसाचं दिलेलं आहे. तर तन्वी, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, आशीर्वाद. पण बनवलं होतं वरण भात, चपाती, लाडू होते आणि वटाण्याची भाजी होती. रस्सा वटाणा भाजी केलेली आहे. कसं झालेलं आहे जेवण हे सांगायचं आहे मला. अजून जेवल्या नाही. मृदुला आजी जेवण करते. कशी झाली भाजी?
मस्त झाले भाजी चांगली झाली.
तिखट झाली आहे का? नाही ना? हां,
मस्त जायचं आहे.
मस्त झाली. नवीन आलेल्या आजीला विचारू. नवीन आलेल्या काय म्हणते?
चांगले झाले. चांगले झाले, बरे म्हणे.
बरी आहे?
नाही, चांगले झाले म्हणते भाजी.
<laughs> बरं बरं, जेव जेव जेव. चावतंय ना पण तुला असं पुढं?
हो, जात आहे.
मऊ आहेत वठाणे, काही एवढे निबर नाही आहेत. हां.